गुरुपौर्णिमा म्हणजे ज्ञान आणि मार्गदर्शन देणाऱ्या त्यांच्या शिष्यांना अज्ञानातून आत्मज्ञानाकडे नेणाऱ्या गुरूंना आदरांजली अर्पण करण्याचा दिवस. आपल्या जीवनाला घडवण्यात, नीतिमत्तेच्या मार्गावर मार्गदर्शन करण्यात गुरूंचा मोलाचा वाटा असतो. शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोलापूर शहराचे अध्यक्ष सुधीर खरटमल यांचा सत्कार गुरुपौर्णिमेच्या दिनी त्यांच्या कार्यकर्त्यांच्या हस्ते फेटा, शाल, श्रीफळ, मिठाई देऊन करण्यात आला. यावेळी गुरुवंदनाही करण्यात आली. सत्काराप्रसंगी एन. के. क्षीरसागर, अशोक कलशेट्टी, सोपान थोरात, पुरुषोत्तम श्रीगादी, सुनील इंगळे, सूर्यकांत शेरखाने, सुरेश कुंभार, ज्ञानेश्वर सोनवणे, द्वारकादास तावनिया, अंबादास भीमनपल्ली, सलीम मनुरे, रामप्रसाद शागालोलू, शक्ती कटकधोंड आदी उपस्थित होते. या प्रसंगी माजी नगरसेवक एन. के. क्षीरसागर बोलताना म्हणाले, ना वयाचे बंधन ना नात्याची जोड अशी नाळ खरटमल यांनी आपल्या कार्यकर्त्यांसोबत बांधलेली तर आहेच, शिवाय आपल्या कार्यकर्त्यांना अगाध ज्ञान देऊन त्यांना सक्षम बनवण्याचे काम केले आहे आणि यापुढेही ते करत राहतील याची मला खात्री आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.